यूजीसी विद्यार्थ्यांच्या मागण्या झाल्याच पाहिजे. यूजीसी विद्यार्थ्यांच्या मागण्या झाल्याच पाहिजे. यूजीसी विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. यूजीसी विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. यूजीसी कायदा लागू खाली करा. जिंदाबाद जिंदाबाद, भीम आर्मी जिंदाबाद. आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात यूजीसी विद्यार्थ्यांच्या आरक्षणासाठी S T, O B C, O S C अन्य सर्व प्रवर्गातील मुलांच्या इथून पुढील भविष्यकाळासाठी एक दिवसीय आंदोलन ठेवलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे काय की केंद्र शासनानं विद्यार्थ्यांच्या ज्या स्कॉलरशिप असतील, अन्य ज्या म्हणजे प्रश्न असतील त्याच्यावर थोडक्यात बंदी आणण्याचाच प्रयत्न केल्यामुळं हे या आमच्या म्हणजे कलेक्टरांच्या मार्फत महाराष्ट्र शासनाला एक आमची मागणी आहे की तुम्ही ह्या मागण्या त्वरित जर मान्य नाही केल्या तर इथून पुढील काळामध्ये सातारा जिल्ह्यात तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईलच, पण महाराष्ट्रभर हिची ठिणगी उडल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि मी थांबतो. जय भीम, जय भारत.
यूजीसी विद्यार्थी मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
यूजीसी विद्यार्थी मान्य मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच
बाबासाहेब.
भीम आर्मी मिशनचा चंद्रशेखर आझादांचा.
माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राभर आज अठरा मागण्या, एक नंबरला मागणी आहे की एस सी एस टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्यासाठी यू जी सी कायदा कायमस्वरूपी लागू करावा. या मागणीसाठी आम्ही उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले व त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं की तुमच्या मागण्यांचं पत्र आम्ही लवकरात लवकर राष्ट्रपती महिमा यांना सादर करतो व तुम्हाला योग्य तो न्याय देण्याचा आमच्या कार्यालयाकडून प्रयत्न होईल. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद.